देशभक्ती, संस्कार आणि स्वदेशीची प्रेरणा देणारा वंदे मातरम हा भावस्पर्शी सोहळा आज प्रवरानगर येथे पार पडला. या कार्यक्रमात देशप्रेम, आत्मनिर्भर भारताचा संदेश देत नागरिकांनी एक वेगळीच ऊर्जा अनुभवली. प्रवरानगरमधील डॉ. धनंजय गाडगीळ सभागृहात हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉ. सुजय विखे पाटील. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरमच्या सामूहिक गायनानं झाली आणि संपूर्ण सभागृह देशभक्तीच्या भावनेनं उजळून निघालं. डॉ. सुजय विखे यांनी आपल्या भाषणात म्हटलं आहे की, स्वदेशी वस्तूंचा वापर हा फक्त आर्थिक विषय नाही, तर आत्मनिर्भर भारताच्या दिशेचा मार्ग आहे. त्यांनी ग्रामीण उद्योग, शेतकरी आणि लघु उद्योजकांना प्रोत्साहन देण्याचं आवाहन केलं. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी युवकांना देशप्रेम, शिस्त आणि संस्कार जोपासण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले, स्वदेशी म्हणजे केवळ आर्थिक स्वातंत्र्य नव्हे, तो आपल्या आत्मसन्मानाचा विषय आहे. सभागृहात विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले आणि देशभक्तीचा नवा जोश प्रत्येकाच्या अंतःकरणात जागा झाला. वंदे मातरम हा सोहळा म्हणजे केवळ एक कार्यक्रम नव्हता, तो होता देशप्रेम, स्वावलंबन आणि संस्कारांचा उत्सव. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे.
150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अनेक वर्षापासून जे आपण आता वंदे मातरम हे गीत आपल्या विद्यार्थ्यांनी सादर केलं, आपल्याला असं वाटत असेल की हे फक्त एवढंच आहे. हे गीत तेवढं नसून त्याला अनेक कडवे आहेत जे या दोन कडव्या व्यतिरिक्त आहेत. आणि म्हणून खरं तर हा 150 वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एवढाच की हे गीत वास्तवामध्ये किती मोठं आहे, हे गीत पूर्ण स्वरूपात किती मोठं आहे, या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून मी परत एकदा विनंती करेल की हे जेवढे कडवे आहेत त्या गीतामध्ये, हे सगळे आपल्याला पूर्णत्व वंदे मातरम पूर्ण काय आहे हे आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून मी परत सगळ्यांना विनंती करेल की आपण वंदे मातरमसाठी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. आणि हे पूर्ण जे गीत आहे, जे आपल्या भारतची अस्मिता आहे, जो आपला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, हे पूर्ण 6 कडवे आपल्याला कागद पण दिलाय, हा कागद आपल्याला वाचायचा आहे. आणि कारण की नवं आहे, सगळ्यांना हा समज होता की 2 कडवे असतील, पण हा पूर्ण गीत आपल्याला वाचायचा आहे, म्हणून आपल्याला कागद पण दिलाय. तर तो कागद आपण पुढे ठेवावा, आम्ही मागं ऑडिओ पण लावू आणि त्या ऑडिओच्या माध्यमातून आपण हे पूर्ण वंदे मातरम गीत एकत्रित म्हणणार आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.